नमस्कार मैत्रिणींनो, घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेमध्ये एक नवीनच ट्विस्ट आलेला आहे. तर इथे आता ऋषिकेशच्या आईचा ॲक्सिडेंट झालेला असतो आणि त्या खूप सिरियस परिस्थितीमध्ये त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं. त्यानंतर जानकी स्वतः देवीच्या मंदिरात जाऊन त्यांच्यासाठी प्रार्थना करते आणि म्हणते, त्यांच्यासाठी जे योग्य असेल ना तेच होऊ दे, त्यांच्यासाठी जी सून योग्य असेल ती त्यांना मिळू दे. त्यानंतर कसंबसं करून ऋषिकेशच्या आईला शुद्ध येते आणि तेव्हा तिला कळते की जानकी हीच माझी खरी सून होऊ शकते. त्यानंतर जानकी हॉस्पिटलमध्ये येते आणि म्हणते, आई तुम्हाला बरं वाटतंय ना? ती म्हणते हो. जानकी म्हणते, तुम्ही काळजी करू नका आई, तुमच्या ऋषिकेशच्या आयुष्यातून मी लवकरच निघून जाणार आहे. त्या लगेच आई म्हणतात, नाही जानकी, तू देवीला अशी प्रार्थना केली होती ना, माझ्यासाठी जे योग्य आहे ते मिळू दे, मग तूच माझी योग्य सून आहे, माझी सून होशील ना? तर जानकी खुश होती. आई जानकी आणि ऋषिकेशचा हात एकमेकांच्या हातात ठेवतात. त्यानंतर मंदिरामध्ये दोघांचेही सुपारीचा कार्यक्रम ठरतो. पण इकडे जानकीचा जो बॉय, तिच्यावरती प्रेम करणारा जो मुलगा असतो ना, त्यांचे बॉस, त्यांना कळतं की जानकीचा साखरपुडा होतो आहे म्हणून, आणि ते तिथून येऊन जानकीला किडनॅप करून घेऊन जातात. आता जानकीला किडनॅप करून घेऊन गेल्यानंतर ऋषिकेश तिला वाचवू शकेल का? लग्नासाठी ऋषिकेश तिला परत आणू शकेल का? आता हे सर्व पुढील एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.